आकाशवाणीच्या सातारा केंद्रासोबत 6:50 झाली आहेत. प्रसारित करत आहोत परिसर. यामध्ये ऐकूया निसर्ग जागृती याविषयी. लेखन आहे Dr.Sudhir Kumbhar यांचं.
श्रोते हो, दरवर्षी वसुंधरा दिन हा 22 एप्रिलला जगभर साजरा केला जातो. पृथ्वीशिवाय इतर कोणत्याही ग्रहावर जीवसृष्टी नाही. सजीवांच्या वाढीसाठी योग्य हवामान आणि पाणी असल्यानं सजीव सृष्टी इथंच निर्माण झाली. लिन उटांग यांनी पृथ्वीवर आनंदोत्सव का साजरा करावा याबाबत खूप चांगलं विवेचन केलेलं आहे. पृथ्वी हा फार चांगला ग्रह आहे. या ग्रहावर रात्र आणि दिवस आहे. सूर्योदयानंतर सूर्यास्त आहे. पृथ्वीवर शांत भव्य वृक्ष आहेत. उन्हाळ्यात ते सावली देतात. वेगवेगळ्या महिन्यात विविध फळं पिकतात. तऱ्हेतऱ्हेची फुलं फुलतात. इथं ढगाळ आणि धुकळा दिवसानंतर स्वच्छ सूर्यप्रकाशाचे दिवस येतात. मोर, पोपट, चंडोल, कोकिळ, बुलबुल यांच्याचबरोबर माकडं, वाघ, अस्वल, सिंह, हत्ती, घोडे, कोल्हे आणि खारी, पाण्यातील मासे, सुसरी आणि खेकडे यांच्यातील विविधता किती आणि किती सांगावी. सर्वात महत्वाचं म्हणजे इथं घनदाट अरण्य, ज्वालामुखी, उंच पर्वत, टेकड्या, फेसाळणाऱ्या दर्या आणि खोल दर्या, गुहा आणि शांत तळी, डोंगर आणि खळाळणाऱ्या नद्या आहेत. तहान भागवणारे झरे, शेताला पाणी देणारे ओढे, यापेक्षा काय चांगलं असणार आहे अजून? वसुंधरा दिनाची थीम दरवर्षी वेगवेगळी असते. यापूर्वी हाताळलेले विषयही महत्वाचे होते. Planet versus plastic, invest in our planet, restore our earth, उज्ज्वल भविष्यासाठी बीजरोपण करा अशी होती क्लायमेट चेंज, आपल्या प्रजातीचं रक्षण करूया, प्लास्टिक प्रदूषणाचा अंत, पर्यावरण आणि जलवायू साक्षरता, धरतीमातेसाठी झाडं, पाण्यातील अद्भुत विश्व, हिरवी शहरं, जलवायू परिवर्तन, धरतीला एकत्र करणं, हवा स्वच्छ करूया, निसर्ग संसाधन कमी वापरूया. आतापर्यंत अशा विविध थीम ठेवण्यात आल्या होत्या. सध्याची थीम आहे आपली शक्ती आपला ग्रह. ग्रहावर स्वच्छ अशी ऊर्जा वापरली गेली पाहिजे आणि ती पुन्हा पुन्हा मिळत राहिली पाहिजे. पृथ्वीवर सौर, जल, पवन ऊर्जा सातत्यानं आणि खात्रीपूर्वक मिळत राहणार आहेत. पक्षी प्राण्यांसाठी आसरा किंवा घरटं तयार करणं, त्यांच्या अन्न पाण्याची सोय करणं, स्वतःची जीवनशैली तपासून पर्यावरणास हानिकारक बाबींचा वापर टाळणं, स्थानिक प्रजातींची झाडं वापरून वृक्षारोपण करणं, बागेतील आसपासची झाडं कशी जगतील आणि वाढतील यासाठी काम करणं, अपारंपरिक योग्य ऊर्जा स्रोतांचा वापर करणं आणि प्रचार करणं. निसर्गातील घटकांपासून कागद आणि कपडे तयार होतात हे आपण जाणतो, पण ते जपून वापरले पाहिजेत.
जल, जमीन, वायू यांचं प्रदूषण स्थानिक पातळीवर कमी करणं किंवा थांबवलं पाहिजे. हवामान, जंगलं, पाणी, ओझोन थर, प्लास्टिक वापर, लोकचर्चा आणि त्यातून जनजागृती करणं, प्लास्टिक वापर याचा नियंत्रित वापर केला पाहिजे. लोकचर्चा आणि जनजागृती केली पाहिजे. आपल्या कृतीनं पृथ्वी राहण्यायोग्य ठेवूया. वृक्षारोपण करणं बरोबरच दीर्घकाळ टिकणारी वृक्षसंपत्तीही निर्माण केली पाहिजे. वनवणव्यासारख्या जागतिक समस्यांवर स्थानिक पातळीवर कृती करूया, नाहीतर अमेझॉन व्हायला वेळ लागणार नाही. प्रदूषणाच्या समस्येवर शाळा शाळांमधील मेंदू आणि हात निर्माण करण्याची गुंतवणूक मग शाळा शाळांमध्ये करूया. स्थानिक पातळीवर नैसर्गिक स्रोत जपण्याची आवश्यकता आहे. प्राणी, पक्षी, निसर्ग आणि अन्नधान्य यांची समृद्धी करण्याचा विचार करूया आणि तो सातत्यानं करूया, तरच भविष्यातील पृथ्वीचं अस्तित्व सुंदर आणि आरोग्यदायी असणार आहे.
निसर्ग जागृती याविषयी आपण ऐकलं परिसर या कार्यक्रमात. लेखन होतं Dr.Sudhir Kumbhar यांचं. हा कार्यक्रम आकाशवाणीच्या सातारा केंद्रावरून प्रसारित करण्यात आला.